हाय, हॅलो, नमस्कार. जॉबवरून आले आणि सकाळचे थोडे भांडे पडलेले होते, धुण्यासाठी काढून घेतले. त्यानंतर टिफिन वगैरे धुण्यासाठी घेतला आणि सगळ्यांसाठी चहा बनवला. चहा गाळत असतानाच रायबाने मोबाईल बघितला आणि मोबाईल या ठिकाणी घेऊन टाकला. त्यानंतर क्लासच्या मुली आल्या, क्लास वगैरे घेतला आणि त्यानंतर मग स्वयंपाकाची वेळ झाली. मग या ठिकाणी स्वयंपाक करत आहे. त्यानंतर डायरेक्टली दुसऱ्या दिवशी म्हणजे संडेच्या दिवशी सकाळी सकाळी आंघोळ वगैरे केली, फ्रेश झाली, देवपूजा केली आणि आईने तोपर्यंत नाश्त्यामध्ये मटकीची उसळ बनवलेली. तर ती उसळ प्लेटमध्ये काढून भांडे बाजूला केले. त्यानंतर चहा गाळला दुधाच्या पातेल्यात आणि माझ्यासाठी चहा घेतला गाळून. त्यानंतर मिरच्या घेतल्या, मिरच्या धुवून घेतल्या आणि त्यांची देठं या ठिकाणी काढून घेत आहे. तर यामधल्या बाकीच्या मिरच्या साईडला काढून घेतल्या आणि कोण म्हणतं मुलीच काम करतात, तर मुलंसुद्धा काम करतात, आईला कामामध्ये मदत करतात. या ठिकाणी रायबा मला लसूण सोलून देत आहे आणि सगळ्या लोकांना खूप जास्त इझी वाटतं की यूट्यूबसाठी व्हिडिओ बनवणं आणि व्हिडिओ अपलोड करणं. पण हे पहा, जेव्हा मी व्हिडिओ बनवत असते ना, तेव्हा रायबा मध्ये मध्ये किती डिस्टर्ब करत असतो. म्हणजे तो खूप पसाराही करत असतो. त्याने खाली तुम्ही बघितलं तसा लसूणचा पसारा केला. त्यानंतर आता गॅस होता, तिकडे गॅस वगैरे चालू असतानाही मध्ये मध्ये डिस्टर्ब करत आहे. तर मी या ठिकाणी झणझणीत ठेचा बनवत आहे. मिरच्या, केळी, लसूण, जिरे आणि थोडे शेंगदाणे घेतलेले आहेत. सगळं चुलीवरती भाजून घेतलं. त्यानंतर मिक्सरच्या भांड्यामध्ये थोडं मीठ आणि हे सगळं टाकून बारीक करायचं होतं. तेवढ्यातच पाहुणे आले बाहेर 2-3, तर मग त्यांच्यासाठी चहा बनवला आणि त्यांना चहा दिला. तर चहा वगैरे दिल्यानंतर त्या ठिकाणी पहिले ठेचा गरम केलेला होता, म्हणजे त्या मिरच्या वगैरे ते सगळं थंड झालं आणि मग ते मिक्सरला लावून घेतलं. त्यानंतर कढईमध्ये थोडंसं तेल टाकलं आणि त्यानंतर मग तो ठेचा परतून घेतला. त्यानंतर क्लासच्या मुली आलेल्या होत्या. एके दिवशी मध्ये सुट्टी दिलेली होती, त्यामुळे त्यांचा आज क्लास घेतला संडेच्या दिवशी. आणि मुली गेल्यानंतर क्लास झाल्यानंतर रायबासाठी राईस बनवत आहे. तर पाणी वगैरे ठेवून दिलं कुकरमध्ये. आता एका दिवशी जर मध्ये सुट्टी दिली ना, तर मग त्या मुलींना असं संडेच्या दिवशी बोलवून घेत असते. मग क्लास झाल्यानंतर रायबाला भात बनवण्यासाठी कुकरमध्ये लावून दिला. नंतर रात्री हंड्यामध्ये पाणी भरून ठेवलेलं होतं, ते आता माठामध्ये ओतून दिलं, कारण माठ रिकामा झालेला. आणि या ठिकाणी बाकी सगळं आवरून वगैरे घेतलं. त्यानंतर खूप जास्त गरमी होत आहे, सुट्टीचा दिवस आहे म्हणून काहीतरी वेगळं काम करावं. तर या ठिकाणी जे सगळं काही झाडून वगैरे घेतलं, कूलर साईडला घेतलं आणि ती घाण काढून घेतली आणि पाणी भरायचं होतं कूलरमध्ये. इतक्या दिवस तर कूलरचा फक्त फॅन चालू होता, मोटर चालू करायची होती पाणी भरून. त्यामुळे मग तिथली जागा वगैरे झाडून घेतली आणि कूलरची जी काही ट्रे होता तो खाली ठेवला आणि त्याच्यात पाणी वगैरे टाकून कूलर चालू केलं. ब्लॉग कसं वाटलं कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.